आणि या संदर्भात आणखी एक महत्त्वाची अपडेट, तर शिवरायांची वाघनखं साताऱ्यामध्येच आहेत, Indrajit Sawant यांचं म्हणणं आहे. साताऱ्यातल्या छत्रपती यांच्या घरातच ही वाघनखं असल्याचं सावंत म्हणतात. शिवरायांची वाघनखं इंग्लंडमध्ये नव्हे तर ती साताऱ्यामध्येच आहेत असं Indrajit Sawant यांनी म्हटलंय. साताऱ्यातल्या छत्रपती यांच्या घरामध्येच ही वाघनखं असल्याचा दावा Indrajit Sawant यांनी केलेला आहे. आणि या संदर्भात पाहूया Indrajit Sawant यांची प्रतिक्रिया.
आहेत ती, कारण सगळे उल्लेख तर मी कागदपत्राच्या आधारावर बोलतो ना, जी जे काय पुस्तकं सांगतात आणि त्यावेळीची काय आता नवीन प्रकाशित केलेलं नाही, आणि जे काही हे फोटोग्राफ सांगतोय त्याच्यात दिलेले आहेत, दोन Wagh Nakh आहेत, भवानी तलवार आहे, कुर्ची आहे, चिलखत आहे शिवाजी महाराजांचं, ते करतील कधी तर.
तुम्हाला जसं पत्र आता प्राप्त झालं की हे या संदर्भातले आमच्याकडे कुठले पुरावे नाही, तशाच पद्धतीने खरं तर पत्र एक काही वर्षांपूर्वी कोडोलीकर नावाचे एक इसमाला प्राप्त झालं होतं आणि त्यांना देखील त्यामध्ये म्युझियमनेच माहिती दिली होती की हे वाघनखे जे ते आमच्याकडेच आहे. हे पत्र व्यवहार.
ही Wagh Nakh आत्ता जी वाघनखं आणायला लागले ते एकोणीसशे एकाहत्तरला ब्रिटिश म्युझियम व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये गेलेली आहेत. तशी सहा वाघनखं त्यांच्याकडे आहेत. आणि कडोलीकरना जे पत्र आलेलं होतं ते ब्रिटिश म्युझियमचं आलेलं होतं, ते व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचं आलेलं नाही आहे. दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत, ब्रिटिश म्युझियम आणि व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम, ही दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत. ब्रिटिश म्युझियमनं सांगितलं की आमच्याकडं शिवाजी महाराजांची भवानी तलवार नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं ही व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिले. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून. ते पत्र म्हणजे त्यांचं ते माझ्याकडं ह्याच्याकडं वागणं काय आहे त्यांच्याकडं, आणि मी सांगतोय की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे आहेत, तुम्ही जाऊन तपासा, असंच पत्र आहे ते.
आता हा संभ्रम दूर करण्यासाठी.
आणि याच विषयावर बोलण्यासाठी स्वतः Indrajit Sawant आपल्या बरोबर आहेत, इतिहास संशोधक. सावंत सर नमस्कार, स्वागत आहे आपलं झी चोवीस तासच्या या बातमीपत्रामध्ये. आणि आपण झी चोवीस तासच्या प्रेक्षकांना आपली ही बातमी दाखवतो आहोत की ही वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली आहेत, याबाबत कुठलेही ठोस पुरावे नाहीयेत, तर अशा प्रकारे सरकार घोर फसवणूक करते असा तुमचा आरोप आहे.
अगदी शंभर टक्के. आणि ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत असं मी म्हणत नाही, तर ज्या म्युझियम मधनं ती आणली जातात व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मधनं, त्याच्या डायरेक्टरचं पत्र आहे.
हम्म
हंट नावाचे ते डॉक्टर हंट नावाचे डायरेक्टर आहेत, त्यांनीच मला पत्र पाठवून तसं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की वाघनखं शिवाजी महाराजांचे आहेत, त्याच्याविषयीचे पुरावे नाही आहेत, त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे. आणि ही गोष्ट त्यांनी maharashtra शासनाला सांगितलेली होती ज्यावेळेला ते करार करायला गेले त्याच वेळेला. पण त्याच्यानंतर इथं आल्यानंतर सुद्धा मंत्री महोदय शिवाजी महाराजांचे आहेत, शिवाजी महाराजांचे आहेत म्हणतात, अधिकारी शिवाजी महाराजांचे आहे म्हणतात, आणि त्याच्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करायला लागलेत.
जी गोष्ट Shivaji Maharaj आंची नाही अशी वाघनखं तुम्हाला कुठेही बघायला मिळतात ना. साताऱ्याच्या संग्रहालयात आहेत, कोल्हापूरच्या संग्रहालयात आहेत, mumbai च्या संग्रहालयात आहेत. वाघनखाचा प्रकार बघायचा तसं बघायला मिळतो.
हम्म.
आणि तुम्ही जे आणा लागलाय ती तोतया वाघनखं आणा लागलाय आणि लोकांची फसवणूक करायला लागलाय ना. Maharashtraतल्या कुठल्याही मंत्र्यानं आतापर्यंत अशी फसवणूक केलेली नव्हती, एवढी घोर फसवणूक हे मंत्री महोदय करायला लागलेत खोटं बोलून.
अगदी सावंतजी, हा राजकारणासाठी लोकांच्या भावनांशी खेळ आहे असं वाटतंय आपल्याला?
अगदी शंभर टक्के खेळायलाच लागलेत ना. त्यांना जर माहीत असतं, त्या म्युझियमनं सांगितलं असेल की ही वाघनखं Shivaji Maharaj आंची नाही आहेत, आणि तसं लेबल लावायला सुद्धा सांगितले त्यांनी ज्यावेळेला डिस्प्ले होईल त्यावेळेला, त्यावेळेला तिथं माहिती लिहायला सांगितले की ती वाघनखं Shivaji Maharaj आंची नाहीत असं लिहा म्हणून त्या म्युझियमनं तसं पत्रात सांगितलं त्यांना.
हम्म.
मग असं असताना हे सगळीकडे कशाला सांगत सुटले ट्विट करून किंवा मुलाखती देऊन की मी Shivaji Maharaj आंची वाघनखं आणतोय म्हणून.
अगदी यावर आपण निश्चितच सरकारकडून उत्तर जाणून घेणार आहोत. मात्र धन्यवाद, आपण झी चोवीस तासकडे ही सर्व प्रतिक्रिया दिली आणि हा सगळा खुलासा केला त्याबद्दल.
धन्यवाद.
Indrajit Sawant आपल्याबरोबर होते, इतिहास संशोधक, आणि त्यांनीच हा हे सगळं आता पुढे आणलेलं आहे. याबाबत कुठलाही ठोस असा पुरावा नाहीये की हीच जी वाघनखं आहेत ती छत्रपती Shivaji Maharaj आंनी अफजल खानाच्या वधावेळी वापरलेली होती.
Zee चोवीस तास.